मित्रांनो वसई किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोशाख धारण करून व्हिडिओ करणाऱ्या फोटो काढणाऱ्या एका तरुणाला तेथील सिक्युरिटी गार्डने अडवलं हे सिक्युरिटी गार्ड जेव्हा लफडे करणारी मुलं मुली त्या वसई फोटवर येतात आणि शूट करतात तेव्हा त्यांना ते काहीही बोलत नाही परंतु जेव्हा शिवाजी महाराजांचा पोशाख घालून येणारा तरुण जेव्हा तिथे शूट करतो तेव्हा त्यांना ते अडवलं जातं आणि इथे फो शू फोटो शूट करू नका असं म्हटलं जातं तर या मुलानी या सिक्युरिटी गार्डला कसं धडा शिकवला हे आपण या व्हिडिओ मध्ये बघूया को मान दिया ना हिंदी में बात करके तो मेरे को तू सम्मान लेना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहां पे कितने साल हो गए मराठी क्यों नहीं सीखा मराठी गाना ये तू ल कधी शिकणार कधी शिकणार मराठी हां नाव टाको जरा ब्रिजेश कुमार गुप्ता हां छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे हा वसई फोर्टला असतो बरोबर सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय याचं काय केलं पाहिजे आणि बोलतो हक्कानी मला मराठी येत नाही ओके काय काय बोलला कोण बोलला आता हे लोक काय बोलले ते ऐकले ना तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना पहिली गोष्ट तुला मराठी बोलता येत नाही बरोबर चल नाही येत नाही येत पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास तुला किती असेल तीन मन आता लक्षात ठेव तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉबपासून तर जावं तर लागणार आणि तुम्ही छत्रपतीला माने ना इकडे देत नाहीत ना वसई एकुढेही वसई फोर्ट इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे गड कशी तुटली कपल काय करतात इथे कुठचे कपल आपल्या आई बहिणीवर येतात चल ठीक आहे मानतो मी पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय फुटतात छत्रपती कळतो का तुम्हाला छत्रपती कळतो थांबवायचं नाही छत्रपतींना फालतुगिरी करतो आम्ही फालतुगिरी करतो कपडे घालून काय दारू पिता तिथे मुलं नाही ना मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे